आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. 16 वर्षीय तरुणाचा रस्ता अपघातात मृत्यू. मोटरसायकल व बोलेरोच्या अपघातात मोटरसायकलवरील तरुण मयत. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील 16 वर्षीय तरुणाचा रस्ता अपघातात दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना काल दिनांक 9 मे रोजी रात्री देवळाली प्रवरा श्रीरामपूर रोडवर नरसाळी शिवारात घडली आहे. वाहिद सत्तार शेख, वयवर्ष 16 असं अपघातात मयत झालेल्या तरुणाचं नाव आहे. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील सनी गायकवाड व वाहिद शेख यांनी इयत्ता 10वीची बोर्डची पेपर परीक्षा झाल्यानंतर बेलापूर येथील हॉटेल संदीप समोर गेल्या 9 महिन्यात एप्रिल रोजी RT पानावाला नामक पान विक्री व्यवसाय सुरू केला होता. काल दिनांक 9 मे रोजी वाहिद शेख हा देवळाली प्रवरा येथून रात्री 10 वाजेच्या सुमारास पान दुकानावर दुचाकीवरून जात असताना दुचाकी व बोलेरो यांच्यात जोराची धडक झाली. या अपघातात वाहिद यास गंभीर मार लागल्यानं रवी देवगिरे यांच्या रुग्णवाहिकेतून राहुरी फॅक्टरी येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी नेऊन दाखल करण्यात आले. मात्र तेथील वैद्यकीय सूत्रांनी इतरत्र हलवण्यास सांगितले. दरम्यान राहुरी येथील सरकारी दवाखान्याच्या अधिकाऱ्यांनी त्यास मृत घोषित केलं. या घटनेबाबत शोक व्यक्त होत असून श्रीरामपूर शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. आज सकाळी वाहिद याचं शवविच्छेदन करून दुपारी देवळाली प्रवरा शहरात अंत्यसंस्कार करण्यात आले. मयत वाहिद याच्या पश्चात आई, वडील, दोन बहिणी असा परिवार आहे. 10वी परीक्षा झाल्यानंतर आई वडिलांना आधार मिळावा या हेतूनं उन्हाळ्याच्या सुट्टीत पानटपरी व्यवसाय सुरू करणाऱ्या वाहिदवर काळानंच घाला घातल्यानं सर्व स्तरातून हळहळ व्यक्त होत आहे. मयत वाहिद याचा 15 मे रोजी वाढदिवस होता. मात्र वाढदिवसाच्या 6 दिवसापूर्वी त्याच्यावर मृत्यू ओढवल्यानं मित्रपरिवारानंही शोक व्यक्त केलाय. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.